आढळरावांचीच तुम्ही आठवा, काय 4 ते 5 आमदार विरोधात असून सुद्धा आढळराव विजय झाले की पहिले 2 पंचवार्षिक विरोधात दोन काय हा ना, म्हणजे तरी ते विजय झाले का? जनतेच्या मनात काय होतं की आढळराव त्यावेळेस होते. आता काय झाले, आता जनतेच्या मनातून आढळराव उतरलेले आहेत. आता जनतेच्या मनात कोल्हेंनी करू काही नाही करू हे आम्हाला माहीत नाही, पण जनतेच्या मनातून काय आहे, आढळरावांबद्दल वाईट विचार तयार झालेत की कोल्हेच विजय व्हावे.
कोल्हेंनी काम नाही केलं तरी चालेल, त्यांनी निष्ठा सोडली नाही म्हणून कोल्हेंच्या साईडने लोक दिसतात. तुम्हाला काय वाटतं, कोल्हे येतील की आढळराव येतील?
आता यायचं काय असं, ज्यांनी जी काही कामं केल्यात, आता कोणी वाईट नाही आहे. शेवटी ते मतदान ते गुपित आहे म्हणून तर बरं आहे, नाही तर माणसंच उचलून न्यायला लागले असते, आहे का नाही? आता ते समाजावरती आहे, जो माणूस ज्याला आवडन त्याला मतदान होणारच आहे.
100%. परंतु आता
कोणी आज सगळे आपलेच आहेत, कोण वाईट आहे असं नाही ना.
कोल्हेंच्या
हे माझेचे, हे माझेचे, कोण वाईट आहे?
पण त्यांचा प्रश्न काय त्याच्यावर उत्तर द्यायचं.
हा ठीक आहे. माझा विषय असा आहे की कोल्हे आणि आढळराव लढत होते.
हा. हा.
कोल्हेंचे 5 वर्ष तुम्ही पाहिलेले आहेत, आढळरावांची बी 3 टर्म पाहिलेले आहे. सरस कोण वाटतंय?
आता सरस तसं काय आहे, शेवटी काहीतरी बदल पाहिजे, बदल व्हायलाच पाहिजे काहीतरी.
बाबा ऐकताय तुम्ही बरोबर, काय वाटतं?
काय बोल बोला,
कोल्हेंना पाहिलंय का?
आढळराव सांगा.
कोल्हेंना पाहिलंय का?
पाहिले
टीव्हीत पाहिले.
आढळराव पाटील काय वाटतं, चांगला व्यक्ती कोण आहे?
पाहिले, दोन्ही चांगलंच आहे.
दोन्ही चांगले, नक्की सांगता येत नाही. भाऊ तुमचं काय म्हणणं आहे?
गेले 5 वर्ष आम्हाला अमोल कोल्हे भेटलेच नाही, दिसले नाही. ते काही दिवस आपल्या महाराष्ट्रात तर नव्हतेच. कुठे गेले ते त्यांचं त्यांनाच माहिती, अन्यावासात गेले. आता याचा निवडणुकीचा काळ आला आहे तर ते बाहेर दिसायला लागलेत. कुठे ग्रामपंचायतला भेट देतात ते, कुठं बैलगाड्या शर्यती, बैलगाड्या शर्यती त्यांचा तर काही संबंधच नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे दादांनी केलेले, दादांनी निर्णय घेतलेले आहेत आणि आपल्या लोकसभेत त्यांनी मांडलेले आहे. आणि अमोल कोल्हे फक्त आहे ना, नाही का नटसम्राट, आम्हाला नटसम्राट खासदार नको आहे आता. आढळराव दादा हेच पाहिजेत कार्यसम्राट खासदार.
पण आता कोल्हे तर म्हणतायत की मी कामा ते बैलगाड्याचं मीच केलं म्हणून.
आणि
तुम्हाला
नाही नाही, बैलगाड्याचं त्यांनी नाही केलेलं, दादांनी केलेलं आहे. याचिका दादांनी दाखल केलेलं आहे.
नाही नाही, ऐका, आढळरावांनी
जमाना नाही झाला बाबा.
नाही, त्यांचं म्हणणं पूर्ण होऊ द्या.
आढळरावांनी केलं नाही समजा, ते तुम्ही म्हणता ना बैलगाड्याचा आढळरावांनी दाखल वगैरे केलं केलं नाही असं काय म्हणतात, त्यांच्या काळात त्यांनी केलं. त्यांचे ज्यावेळेस कोल्हे खासदार झाले, कोल्हेने त्यांच्यावर काहीच प्रति किंवा काहीच हालचाल केली नाही असं नाही म्हणता येत. ज्यावेळेस कोल्हे खासदार असताना कोल्हेंनी काहीतरी त्यांच्या वतीने जे प्रयत्न करतात ते केलेत ना, हो मांडलेच ना.
ते लोकसभेमध्ये प्रश्न विचारला होता.
ज्यावेळेस आढळराव ज्यावेळेस खासदार होते त्यावेळेस आढळरावांनी केलं असं, पण ज्यावेळेस कोल्हे आले त्यावेळेस कोल्हेंनी केलं ना.
कोल्हे म्हणतात आम्ही बैलगाडी शर्यत सुरू केल्यावर निमगावच्या घाटात आले, ती घोडी दुसरी चालली त्याच्यावर बसले. जी घाटात घोडी पडते त्या घोडीवर बसून दाखवा कोल्हेंनी.
मग ठीक आहे, बसू द्या कोणत्या गोडीवर बसू नाही तर कशावर बसू, पण विषय असा आहे की लोकांचं असं म्हणणं आहे की आढळराव चांगला व्यक्ती आहे, पण त्यांनी निष्ठा राखायला लागत होती, पक्ष बदली करायला नव्हता लागत.
ते कोणत्या घोडीवर बसले, घोडीवर बसले हे महत्वाचे.
कसं आहे दादा, लोकसभा आहे, लोकसभेत जिकडं तिकीट तिकडं पाहिजे. वैयक्तिक काय झालं मत की आपल्याकडे शिवसेनेची जागा नव्हती आली आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली जागा होती, त्याच्यामुळं आढळराव दादांना इकडे येऊन प्रवेश घ्यावा लागला आणि निवडणूक लढवावी लागली.
दादांनी विचार केला, स्वार्थाचा विचार केला, जनतेचा विचार नाही केला.
नाही नाही नाही, जनतेचा विचार नाही, स्वतःचा कसं काय, स्वतःचं कसं काय म्हणताय तुम्ही?
कोणी हा थांबा, स्वार्थ ऐका, हे म्हणतात जनतेचा विचार केला. शरद पवार ऐका, शरद पवार हे अजित पवारांचे चुलते आहेत, म्हणजे काका आहेत.
दादा भाजप सोबत गेले ती तर जनतेचा विचार आहे.
असं म्हणजे काय त्या काकांनी पुतण्याचं वाईट केलं तेव्हा त्यांना सोडून तिकडे गेले.
नाही नाही, वाईट नाही गेलेलं, वाईट नाही म्हणता यायचं.
काय विकासाच्या मुद्द्यावर गेले.
विकासाचा जो आराखडा मांडलाय ना,
आज ऐका, विकासाच्या मुद्द्यावर गेले तर मग आज एवढे पंचवार्षिक एवढं म्हणजे आता पवार साहेबांनी तिथं काम केलं बारामतीत, त्यांच्यानंतर सुप्रिया सुळेंनी केलं, अजितदादांनी अजून अजितदादा पण करतात हे. मग एवढे वर्ष झाले तिथं बारामतीचा विकास झाला, मग कोणत्या विकासासाठी ती
हा तालुका कार्यसम्राट दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उभा राहणार आहे आणि ते ज्या पक्षासोबत आहेत त्यांची ज्यांच्यावर निष्ठा आहे किंवा दादांना ते सपोर्ट करताय, तसा हा तालुका खेड तालुका संपूर्ण दादांच्या पाठीमागे राहील आणि दादा निश्चित विजय होतील. 1 ते 2 लाखाने 2 लाख मतांनी विजय होतील असं मला वाटतं.
तर दिलीप मोहिते पाटील म्हणतात की आढळरावांना निवडून दिलं पाहिजे.
नाही ते मग आता आजपर्यंत ऐका ऐका, आतापर्यंत अण्णाच त्यांच्या विरोधात होते, मग आज म्हणले आज थोडं लगेच लोक थोडं ऐकतो तेव्हा.
तुम्ही आता हे आमची मुलाखत घेताय बरोबर आहे, ते नको लावू मला मुलाखत घेतोय बरोबर आहे.
हा बरोबर आहे. हा हा हा
आणि तिथं त्या दिवशी सभेला का म्हणला कोण मोहिते पाहिजे आमचा हे आमदार म्हणला मी दादाला नाही, मग दादा का नाही आहे का ऐकण्यात?
नाही, आता तर म्हणते आढळराव पाटलांना निवडून द्या. तिकडे चिखलगावला घेतली आणि याला घेतली, डेनेला घेतली.
ऐकतं खरं, ऐकतं खरं, ती डुप्लिकेट करतात साधी
हा,
हो ऐका, जरी ते म्हणले ना आढळरावांना निवडून द्या, त्यांचे खालचे जे कार्यकर्ते ते एवढ्या म्हणावं असे ताकदीने काय
माणसं काय ऐकतो? मनाकडून नाही, मनाकडून नाही.
प्रचार करत नाही.
ताकद लावले दिसत नाही, आम्हाला तरी दिसत नाही. त्यांचे खालचे कार्य ज्या ते खालचे कार्यकर्ते ताकदीने लढतात त्या दादा कसे करेल?
मग आता एक कार्यकर्ता त्यांचा इथं आहे, ते म्हणतात काम करतोय.
हा तो मी ओळखतो त्याला, मला माहिती. हो ऐका एक मिनिट,
आता सध्याचे राजकारण हे तरुणांवर चाललेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तरुण ज्याच्या सोबत असतील ना तोच निवडून येणार, हे तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे.
नक्की, ठीक आहे, धन्यवाद.
अण्णांनी रस्ता केलेला आहे.
हा हा
आताची जे आहे बाजार समितीची झालेली निवडणूक, सगळ्यात कमी मतदान असेल तर फक्त दिलीप अण्णांना पडले. का का पडलं असेल मतदान कमी?
झेडपीची जी निवडणूक जी घडलेली आहे, सॉरी, बाजार समितीची, बाजार समितीच्या मतदानामध्ये जर आमदाराचं जर वर्चस्व असतं ना, सगळ्यात मतदान त्याला टॉपचं पडलं असतं. पण शेवटच्या रात्रीला पैसे वाटप झाल्या गेला सत्ताधारी पक्षामुळं आणि त्याच्यामुळं यांचा बचाव झाला. पण आता जर तुम्ही जर पाहिलं गेलं, जर परिस्थिती पाहिलं गेली तर बाजार समितीमध्ये शिवसेना, भाजप जरी विरोध असेल शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या, पण भाजपसुद्धा एकजुटीला आला खेड तालुक्यामध्ये. का आला? का त्या दिलीप अण्णा नको आहे. आणि आता इथून पुढली परिस्थिती तुम्ही पहा. त्याच्यानंतर अतुल भाऊनी जे खेड तालुक्यातली भाजप सत्ता सोडलेली आहे, का सोडली? कारण पाठीमागं शिवसेनेचं तिकीट आढळरावांना दिलं नव्हतं. कारण जितकं भांडण झालं, इतकं मोठं फार आटातुटीचं भांडण झालं होतं त्यावेळी शिवसेनेचे, त्यावेळी दिलीप अण्णा, सॉरी, गोरे साहेबांना तिकीट शिवसेनेचं मिळालं. पण आताची परिस्थिती अशी झालेली आहे की लोकांना फक्त दाखवायला भाजप आहे ना अण्णांसोबत आहे, पण तसं पाहायला गेलं तर आज आज कुणालाही अण्णांची गरजच नाही असं जर दिसतंय. कारण विकासाच्या दिशा दिसतच नाहीत. फक्त काय झालंय, लबाडीचा धंदा चालू झालेला आहे हा तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये झाला आणि हाच खेड तालुक्यामध्ये धंदा हा दिसतोय.
तुमच्या पाईट गावातच किती निधी दिलाय अण्णांनी?
त्याच्यामुळे पैसे कुणी वाटवू द्या, पैसे कुणी वाटू द्या, पण फसवाफसवीमध्ये ना माणसाला
काय वाटतं तुम्हाला, अण्णा काम करतात का जे मोहिते पाटील आहेत?
विषय अण्णाचा नाही, पण वरली सत्ता नाही, फसवाफसवीची चालू आहे ना, त्याच्यामुळं समाज कोणाच्या मागं पळायचं समाज.
हा, नाही नाही, आता ठीक आहे, सत्ता कुठल्या बी येऊ दे, त्याची काही विषय नाही.
बरं,
काम करणारा माणूस कोणी, कोल्हे की आढळराव, एवढंच सांगा.
हे बघा, काम तुम्ही करू हा करू, पण फसवाफसी या माणसाने लाख रुपये वाटू द्या, पण दुसऱ्या दिवशी याने ना बिना फसवलं ना या माणसाला लाखाला याच्या कोणी पैशाला विचारणार नाही माणूस. तेच आज प्रत्येक तालुक्याची परिस्थिती आहे. फसवाफसीवाल्याच्या पाठीमागं, फसवाफसीच्या माणसामागं कुणी उभं राहायलाच मागणार नाही. हेच प्रत्येक तालुक्याचं आणि शेतकऱ्याचं आहे ना, भाजप सरकार कधी भाजप सरकार शेतकऱ्याला पुढे येऊन देणार नाही. शेवटी शेतकऱ्याला ही फाशीच घ्यावं लागणार आहे भाजप सरकार पुढे.
अहो, शरद पवारांच्या काळात सगळ्यात जास्त आत्महत्या आपल्या महाराष्ट्रात झाल्या, भारतात.
आणि
अरे काय सांगतो तू, काय उलट?
नाही नाही, ऐका हो.
शरद पवारांच्या जर काळात जर शरद पवारांच्या जर काळात जर आत्महत्या होत असेल, पण भाजप सरकारने कुठं आत्महत्या थांबवलेल्या आहेत?
बोला, तुम्ही बोला, थांबा, येतो तुमच्याकडे.
भाजप तुम्हाला दिसतं ना, ते मीडियावाले सुद्धा आज खरेदी केलेले आहेत. हे प्रत्येक चित्र तयार झालेले असं का मीडियावाले ना, कुणी येडा माणूस सांगतो का मीडियाला सुद्धा भाजपने खरेदी केलेली आहे, कारण मीडियानेच उभं केलेले आहे पहिलं मोदी सरकार.
बर,
सरकार भाजपचं आहे, पण नाव दिलंय कोणाला? मोदी सरकार. मग मोदी मोदी कोणी नाव तयार केलेलं? हे फक्त मीडियाने तयार केलेले आहे.
मीडिया सुद्धा विकत घेतलेली आहे भाजपने.
मीडिया सुद्धा विकत घेतलेली आहे, पण सर्वसामान्याला माहीत नाही ते विकत घेतली का नाही घेतली.
पण ठीक आहे, आता आपले आमदार आहेत ते आढळरावांचा प्रचार करतायत, काय परिस्थिती होईल, फरक काय होईल?
आढळरावांची परिस्थिती आमच्या तालुक्यापुरतं आणि मी आमच्या पट्ट्यापुरतं बोलतो असं की जरी कुणीतरी म्हणत असेल की अमोल कोल्हे ह्या पट्ट्यात फिरत नसेल, आढळराव तरी कुठे फिरत होते? आणि आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आढळरावाचं कुणी मीडियाने सुद्धा काम दाखवून द्यावं का पश्चिम पट्ट्यामध्ये आढळरावाचं 10 वर्षात काम झाले एखादं असं मोठं कोटी होत्याचं.
बर, बोला बोला बोला.
खासदारांचं काम काय? दसकिरण लग्न करायची काम आहे का ती? लोकांच्या सुखादुखात आख्या आख्या लोकांच्या सुखादुखात सामील झाले तर त्यांना 10 वर्ष नाही पुरायची इथं आखा सहा तालुका हिंडायला.
मग काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे ना आता? त्यांचं काम त्यांनी केलं पाहिजे, जे काय असेल ते. का दसकिरा केला पाहिजे लोकांच्या, लग्न केली पाहिजे का?
नाही नाही, नक्कीच दशक्रिया यांचं काम खाली या. काही हे नाहीये, पण आढळराव की कोल्हे?
अहो हा, अहो आढळराव साहेबांनी टीका तरी व्यवस्थित केली पाहिजे का? हे कोणाच्या सुखादुःखात सामील नाही होत आणि याव नाही होत आणि त्याव नाही होत, आणि हे का लोकांच्या दसकिरा करीतच पिंडात आहे आणि कामं राहते जागच्या जागेवर.
त्या झाडावर काय गेला बोल ना, त्याच्याच आढळरावच आहे आपण.
हा? हा.
तिकडे गेलो आपण कसं जाऊ?
आमदार साहेब आढळराव टीका करीत होते, आढळराव आमदार साहेबांवर टीका करीत होते, आज एकाच गाडीत हिंडत आहे.
काय जादू झाली?
हा? जादू काय लाचारपणा आहे हा सगळा.
लाचारपणा आहे असं म्हणणं आहे.
हे आता मला तर वाटतं आम्हाला नटसम्राट नको किंवा नुसतं संसदेत जाऊन भाषणं ठोकणारा, इकडे जाऊन याच्यावर टीका करणारा, टीका करणारा, इकडे जाणारा, टीका करणारा.
हा बाबा, लोकशाही आहे, बोलू द्या.
बाबा काय त्रास होतोय
बाबा, लोकशाही आहे, प्रत्येकाला बाजू तुम्ही बी मांडा. हा बोला.
मांडा.
नाही नाही, बोला गेला सांगा, तुम्ही बोलून द्या की, बोला बोला.
ठीक आहे, काय हरकत नाही. आता तुम्ही एकटे आहेत, बाबा बाबा नाही ऐकत.
काय चालू.
चला आपण इकडे येऊ साईडला. आओ बाबा काय ऐकत नाही. भाऊ, नाव काय तुमचं?
आनंद साने.
आणि हेच गाव का?
नाही, माझं गाव चिखले.
चिखली कोणतं चालू?
चिखले, पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड. काय वाटतं आपल्या आढळराव की कोल्हे?
हा. मग कोल्हेची शक्यता जास्त वाटते, अमोल कोल्हेंची.
पिंपरी चिंचवडला पण काय, कसं काय एवढं?
हो. जे प्रश्न मांडण्याची पद्धत आहे त्यांची, हा जी कला आहे ती म्हणजे त्यांचं ते होते त्याच्यामुळे.
कला, त्यामुळं आढळरावांचं काय कमी पडतंय, काय काय वाटतं?
हां, आढळराव पण म्हणजे असं सांगू शकत नाही, दोन्हीपैकी कोणतीही सीट लागू शकतात.
आता महेश लांडगे तर यांचा प्रचार करतात.
हो, ते तर आमदार आहेत. हां.
हा प्रचार करतात. आढळराव पाटलांचा काय फरक होईल?
हम्म.
कोल्हेंना काय मार बसेल तिकडं?
थोडाफार फरक पडेल ना.
थोडाफार फरक, पण कोल्हे यांचं जरा
हम्म. कोल्हेंचं जास्त वाटतंय, कारण त्यांचं जे प्रश्न मांडण्याची पद्धत आहे, हा लोकांना आवडले आणि त्याचा फायदा होतोय आणि संसद रत्न पण भेटलेलं आहे त्यांना 2-3 वेळा.
लोकांना आवडली. मग आढळराव म्हणतात मला पण मिळालेलं आहे संसद.
त्याच्यामुळे ते हो भेटलेलं आहे, पण आता कसं आहे, थोडंसं जनरेशन जसं चेंज होत आहे तसं लोकांचे विचार बदलतात.
लोकांना नवीन माणूस हवाय.
नवीन माणूस हवा आहे.
ठीक आहे, धन्यवाद.